मंगळवेढा तालुक्यातील श्री क्षेत्र सिद्धनकेरी येथे फार प्राचीन मठ असून मठाचे मठाधीश श्री षटस्थलब्रह्मी राजोटेश्वर शिवाचार्य स्वामीजी त्या ठिकाणी वास्तव्यास असून अलीकडच्या काळात त्यांनी मठाचा व मंदिराचा विकास करून येणाऱ्या भक्तांना प्रसादाची सोय व्हावी म्हणून दासोहाची सोय केलेली आहे. याचबरोबर धर्मोपदेश करून सामाजिक कार्य करत आहेत. असे त्यांचे चांगले कार्य घडत असताना त्यांच्या कार्यात वारंवार हे गुंड आडकाठी आणून विघ्न आणत आहेत. या संदर्भात त्यांना वारंवार सांगून देखील त्यांच्या वर्तनात बदल घडत नाही हे पाहून त्यांच्याविषयी पोलिसात तक्रार देखील केलेली आहे व काही प्रकरण कोर्टात चालू आहेत.
सर्व शिवाचार्य बंधूंना मी या ठिकाणी जमलेले सर्व सद्भक्त
याविषयी गावगुंडांना स्वामीजी नको आहेत, त्यामुळे त्यांच्याविषयी मनात खुन्नस धरून त्या दिवशी रात्री स्वामीजी विश्रांतीसाठी आपल्या खोलीत जात असताना गावगुंड मराठीत याविषयी गावगुंडांना स्वामीजी नको आहेत, त्यामुळे त्यांच्याविषयी मनात खुन्नस धरून त्या दिवशी रात्री स्वामीजी विश्रांतीसाठी आपल्या खोलीत जात असताना गावगुंड मठातील सी सी टी व्ही लाईटचे ट्यूब फोडून खोलीत घुसून दहा ते पंधरा गावगुंडांनी स्वामीजींना मोठ्या प्रमाणात मारहाण करून गावगुंड पसार झाले.
खरोखरच.
त्यातून महाराज बचावले. या संदर्भामध्ये परमपूज्य श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजींच्या दिव्य सानिध्यात व कर्नाटक व महाराष्ट्रातील अनेक शिवाचार्याच्या उपस्थितीत तसेच समाजातील संघटनेच्या माध्यमातून या कृत्याचा निषेध करून स्वामीजींना मारहाण करणाऱ्या व स्वामीजींना नाहक त्रास देणाऱ्या गुंडांचा बंदोबस्त करून दोषींना कडक शिक्षा व्हावी म्हणून प्रशासनाने व सरकारने वेळीच लक्ष घालून वेळीच कारवाई करणे गरजेचे आहे. अन्यथा प्रकरण चिघळण्याची दाट शक्यता आहे. तरी प्रशासनाने वेळीच दखल घ्यावी अशा प्रकारचे आवाहन जगद्गुरूंनी व शिवाचार्य तथा सामाजिक संघटनेने केली आहे.
सिद्धनकेरी महाराजांचा ज्या मारहाण झालेला आहे अ, त्याचा निषेध जो आहे कशा प्रकारे?
आपण निषेध सगळ्या शिवाचार्यांनी दिलेला आहे, आम्ही पण दिलेला आहे आणि समाजचे लोक पण जे संघटना आहे सगळ्या संघटनांनी निषेध दिलेला आहे. आता निषेध करायलाच लागेल. म्हणजे असं मारणांतक हानी जेव्हा हे झालं अटॅक, ते आता जरी गप्प बसलं तर पुढं पॉईंट सगळ्यांचं येऊ शकतो. त्यानिमित्ताने आपण शासनाला एकच आहे की कठीणात कठीण शिक्षा व्हायलाच पाहिजे. म्हणजे असं त्यांनी क्रूर कृत्य करण्यासाठी पुढं अजिबात त्यांनी निर्णय घेऊन असं भीती वाटायला पाहिजे.
मुख्यमंत्र्यांना भेटणार तुम्ही?
हो ना, सर्व शिवाचार्य लोक सर्व हे करून निवेदन देऊन.
मी राजशेखर कंदलगावकर, सोलापूर जिल्हा जंगम समाज अ, अध्यक्ष म्हणून या नात्याने बोलत आहे की सिद्धनकेरी महाराजाच्या जो भ्याड हल्ला झाला आहे त्या भ्याड हल्ल्याचा आम्ही जाहीर निषपणे निषेध करतो. जाहीर निषेध, जाहीर निषेध.
संबंधित गुन्हेगारांना कडक शासन होऊन त्यांच्यावरती मोकाका कायदा लावून त्यांना कसल्याही परिस्थितीत बाहेर सोडू नये. बाहेर सोडलं तर त्यांना कायदा व सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता आहे व भक्तगण त्या मठामध्ये दर्शनासाठी महिला मंडळ येणार नाहीत याची दक्षता शासनाने घ्यावी. आणि कळकळीची नम्र विनंती की त्यांना कुठल्याही परिस्थितीत बाहेर सोडता कामा नये. जर ते मोका बाहेर सोडल्यास ते पुन्हा गुन्हा करतील, पुन्हा अशाच पद्धतीनं महाराजावरती अशा वेळेस अनेक प्रकारे त्यांनी हल्ला केलेला आहे. या इथून पुढं तरी करणार नाही, करू नये अशा विधपणे जर त्यांनी जर सोडले बाहेर तर आम आम्ही रस्त्यावर उतरून आणि आंदोलन करू आणि शासनाला धारेवर धरून आम्ही कसल्याही परिस्थितीत ते न्याय मिळवण्यासाठी महाराजाच्या पाठीशी खंबीरपणे समाज आणि समाजाचे नागरिक वीरशैव धर्म पाठीशी उभा आहे खंबीरपणे, एवढं जाहीरपणे मी आज व्यक्त करतो. आणि सर्व शिवाचार्य आज कर्नाटक आणि महाराष्ट्र इथून सर्व शिवाचार्य मिळून इथं जाहीर निवेदन आज देऊन आम्ही पोलीस प्रमुख यांना एक निवेदन देण्यासाठी इथून जाणार आहोत. आणि प्रचंड प्रमाणे आलेल्या सर्व भक्तगण सिद्धनकेरी इथून व मंगळवेढा तालुक्यातून सर्व भक्तगण इथं आलेले आहेत. त्या सर्वांनी मिळून जवळजवळ चारशे ते पाचशे लोक मिळून आम्ही एस पी साहेबांना निवेदन द्यायला जाणार आहोत. धन्यवाद.
धन्यवाद. निषेध, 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 जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जंगम समाज.